नमस्कार. श्रीकला इंदूला म्हणत असते, दिग्रसकर कुटुंबाला मी उद्ध्वस्त करणार. व्यंकू महाराजांची प्रतिष्ठा आहे ना, ती मी अशी धुळीस मिळवणार. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडते आणि श्रीकलावरती हात उचलते. श्रीकलाचं सटासट थोबाड फोडते आणि तिथेच आगीतलं एक लाकूड घेते आणि श्रीकलाच्या अंगावरती धावत जाते आणि श्रीकलाला म्हणते, तुला काय वाटलं, तू दिग्रसकरांना भस्म करणार? त्याआधी मी मी तुला या आगीत भस्म करून टाकेन. राखणदार आहे मी या घराची. काही झालं ना तरी या घराची तुला वाट लावू देणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. श्रीकला इंदूला म्हणते, इंद्रायणीताई, इंद्रायणीताई, असं काय करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझी नाटकं बंद कर आणि तुझी ही नाटकं माझ्यासमोर चालणार नाही. घरातले दागिने तू चोरलेस आणि आरोप मात्र माझ्यावरती असा लावलास की मी तुला जाब विचारला. घरातले दागिने चोरून सुद्धा तू सगळ्यांच्या नजरेत चांगली, पण श्रीकला किती दिवस किती दिवस अशी स्वतःला चांगलं म्हणून घेणार आहेस? कधी ना कधीतरी तुझ्या या चांगुलपणा फुगा फुटणारच आहे आणि तो दिवस काही लांब नाही. श्रीकला, तू आता जेवढ्या उड्या मारायच्या आहेत ना तेवढ्या मार, पण एक गोष्ट लक्षात ठेव, उद्याची सकाळ मात्र तुझ्यासाठी खूपच वाईट असेल. तेव्हा श्रीकला म्हणते, हो घाबरले ना मी तुम्हाला. तुला काय वाटलं ग, तू जळतं लाकूड माझ्या अंगावरती घेऊन येशील तर मी तुला घाबरेल? सहजासहजी मी तुला घाबरण्यातली नाही. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला जास्त उडू नकोस, स्वतःला चांगलं म्हणू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. मला नाही माहिती तू असं का वागतेस ते, पण येणारी वेळ मात्र तुझ्यासाठी खूपच घातक आहे. तेव्हा मात्र श्रीकला मोठमोठ्यानी अगदी एखाद्या चेटकीनसारखी हसायला लागते. तेव्हा इंदू बोलते, हेच हेच तुझं हसणं तुला एक दिवस महागात पडणार आहे श्रीकला. तेव्हा श्रीकला बोलते, जा, मी तुला सांगते, चॅलेंज करतेय, तुला जे करता येईल ते तू कर, मी तुला घाबरत नाही. तेव्हा इंदू बोलते, मी सुद्धा तुला घाबरत नाही आहे. आता वेळ आले श्रीकला तुझ्या सगळ्या पापांचा घडा सगळ्यांसमोर वाचण्याची. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. इकडे सकाळी सकाळी श्रीकला विचार करत असते. ती म्हणत असते, काल त्या इंद्रायणीने मला चॅलेंज केलंय की आजची सकाळ माझ्यासाठी वाईट आहे, असं काय करणार आहे ती? नक्की नक्की तिच्या मनात काय चालू आहे? तेव्हा मात्र गोपाळ तिथे आलेला असतो आणि गोपाळ श्रीकलाच्या खांद्यावरती हात ठेवतो.
तेव्हा मात्र श्रीकला दचकते आणि ती तिकडे बघून वळून बघते तर गोपाळ असतो. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ तू? अरे मग नीट येता येत नाही का? तेव्हा गोपाळ बोलतो, पण तुला झालं काय? अगं तू एवढी का घाबरलीस? आपल्या बेडरूममध्ये तर मीच येणार ना. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, घाबरले नाही रे, मला खूप भीती वाटते या घरात राहण्याची, कारण इंद्रायणीताई येता जाता माझ्यावरती आरोप करत असतात, मला नाही नाही ते म्हणत असतात. तेव्हा गोपाळ बोलतो, तू जरा शांत होशील आणि त्या इंद्रायणीकडे तू अजिबात लक्ष देऊ नकोस, ती आहेच तशी, तिला दुसऱ्याचं चांगलं झालेलं अजिबात आवडत नाही. तेवढ्यात बाहेरून आवाज येतो, श्रीकला, श्रीकला बाहेर ये. तेव्हा सगळेजण बाहेर जमलेले असतात. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं काय झालं, एवढ्या मोठमोठ्यानी श्रीकलाला आवाज का मारतीयस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज आज सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश होणार. आज आज तुमच्या मनावरती जी राज्य करणारी श्रीकला आहे ना, तिची सगळी नाटकं तुमच्या समोर उघड होणार. हे ऐकताच व्यंकू महाराज बोलतात, तू काय बोलतेस कळतंय ना तुला? तेव्हा इंदू बोलते, मी काय बोलते ते मला समजतंय, पण तुम्हाला समजतंय की नाही मला नाही माहिती, पण तुमच्या समोर सत्य हे यायलाच पाहिजे आणि ते सत्य येण्यासाठी मी काही करेन, मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठ्याने बोलते, काय झालं इंद्रायणी ताई, तुम्ही मला एवढ्या मोठमोठ्याने का आवाज मारताय? बघितलं ना आई बाबा यांचं काय चालू असतं ते बघा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तू जरा शांत होशील, तू जरा शांत हो, घाबरू नकोस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तू कशाला घाबरतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला म्हणते, असं कसं घाबरू नको मी? खरं सांगायचं तर मला इंद्रायणीताईंची ना भीतीच वाटते. तेवढ्यात इंदू बोलते, भीती वाटलीच पाहिजे, भीती कशी वाटून नाही चालणार? भीती नाही वाटली तर तुम्ही तुम्ही स्वतःला सगळ्यांच्या नजरेत चांगलं नाही का बनवाल? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू बस झालं, इंदू तुझं काय चाललंय? अगं तू का अशी वागतेस, का तिच्याशी तोडून बोलतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खरंच इंद्रायणीताई मला असं वाटलं होतं या घरात आल्यानंतर तुम्ही मला साथ, पण इंद्रायणीताई तुम्ही तर मला साथ करतच नाही आहात, उलट माझ्यावरती नको नको ते आरोप करताय. तेव्हा इंदू बोलते, गप्प बस ग, अगं मला सुद्धा तुझ्याशी जुळवून घ्यायला अजिबात आवडलं असतं. खरं सांगू का, तू जर का या घराचा भल्याचा विचार केला असतास तर. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, बस कर इंद्रायणी, काय चाललंय तुझं आणि का अशी वागतेस तू, का तिला त्रास देतेस? काल तुला एवढं समजावून सुद्धा तू असं वागतेस. तेव्हा इंदू बोलते, शकुंतला काकी, ही काल परवा आलेली श्रीकला तुमच्या मनात घर करते आणि तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवता.
आणि लहानपणापासून तुम्ही मला बघत आलात, तुमचेच संस्कार माझ्यावरती आहेत, तरी सुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, तरी सुद्धा तुमचा कोणावरती विश्वास तर या श्रीकलावरती, जी मुलगी कायम खोटं बोलत आले तिच्यावरती. पण आता मी तुम्हाला सर्वांना एक दाखवते, ते बघितल्यानंतर कदाचित तुमच्या मनातील शंका कायमची दूर होईल आणि कदाचित तुम्हाला हे समजेल की मी खोटं बोलत नाही आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुझं काय चाललंय आणि तू असं का वागतीयस? मला खरंच कळत नाहीये तुझ्या वागण्याचा अर्थ, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, जाऊ देत, मला खरंच कंटाळा आला, मी या घरातूनच निघून जाते. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक एक मिनिट थांब, या घरातून तर तुला निघून जायचंच आहे, तुला कोण थांबवणार आहे? तू या घरातून निघूनच गेलेली पाहिजेस मला, पण जरा धीर धरशील नाही, जरा धीर धरस तू, कारण तुला माहिती आहे का श्रीकला, कारण तुझ्या आयुष्याची आता खरी वाट लागणार आहे. तेव्हा गोपाळ इंदूवरती हात उचलायला जातो, तेवढ्यात अधोक्षज गोपाळचा हात धरतो आणि गोपाळला बोलतो, गोपाळ दादा थांबशील जरा, कारण इंदूला तर मी सुद्धा समजावलं, श्रीकलेपासून लांब राहिला, तिच्याशी जुळवून गेला, पण तरी सुद्धा जर का इंदू काही बोलत असेल तर नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणूनच ती असं बोलतीये ना, मग जरा समजून घे दादा, तिचं म्हणणं ऐकून घे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, अधोक्षज दादा तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा माझ्यापासून लांब गेला. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, श्रीकला माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण त्यापेक्षाही जास्त जर का विश्वास कोणावरती असेल तर तो माझ्या बायकोवरती. सॉरी श्रीकला, पण इंदू कधीच खोटं बोलत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुझ्याजवळ असं काय आहे जे तू आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतेस? इंदू प्लीज सांग, काय म्हणणं आहे ते तुझं. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, मला तर कळतच नाहीये की काय करावं ते, पण तरी सुद्धा तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट दाखवतेच मी. तेव्हा लगेच स्वतःहून इंदू तिच्या मोबाईलमधला व्हिडिओ दाखवत असते. श्रीकला दागिने जे चोरलेले असतात त्यांचे जे गळ्यात घालून फोटो काढत असते ते सर्वांना दाखवत असते. व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंचे तर डोळेच फिरलेले असतात.
ती तोच व्हिडिओ गोपाळजवळ नेते आणि गोपाळला म्हणते, बघ तुझ्या बायकोचं काय चाललंय ते, तुझा गोपाळ बघ बघ. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला हे सर्व काय आहे? श्रीकला तू असं का वागलीस? श्रीकला तुझ्या तुला असं वागायची गरजच काय होती? तू आमच्या भावनांशी खेळलीस. आम्ही सगळ्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू मात्र आम्हाला एकटं पाडलंस. श्रीकला बोल, का असं केलंस? काय मिळालं तुला आम्हाला खोटं पाडून? आम्ही तर सर्वजण तुझ्याच बाजूने होतो, अगदी खंबीरपणे उभं होतो, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. तेव्हा श्रीकला स्वतःशीच बोलते, ही इंदू दिसते तेवढी दिसते तेवढी लबाड नाही आहे, तर ही चालाक आहे. ही इंदू कधी पण कोणता पण प्लॅन माझा फिसकटवू शकते, हे हे गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही. आता काय करावं तेच मला कळत नाहीये, पण मला काहीतरी केलं पाहिजे. आणि श्रीकला लगेच रडायची नाटकं करते. ती म्हणते, मला माफ करा, मला माफ करा, माझं चुकलं, काय करू मी, माझ्या रत्नामाईची तब्येत बरी नव्हती आणि त्यासाठी मला पैशांची गरज होती आणि म्हणूनच मी हे दागिने घेतले. तेव्हा शकुंतलाबाई जाऊन श्रीकलेचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, लाज नाही वाटली तुला? अगं तुला जर का पैशांची गरज होती तर तू आम्हाला बोलायचं होतंस. आणि एवढंच काय, अगं तुझा नवरा स्वतः डॉक्टर होता, तू जर का तुझ्या रत्नामाईला स्वतःहून जर का गोपाळकडे आणलं असतंस तर त्याने स्वतः उपचार केले असते. तुला असं सर्व करून काय मिळालं? श्रीकला तू खोटेपणा केलास आणि त्यासाठी मी इंदूवरती किती चिडले, इंदूचा अपमान केला, इंदूला नाही नाही ते बोलले. श्रीकला या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मला तर आता खात्री पटत चालले की कुठेतरी आमचा निर्णय चुकलाय. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई आई असं नका ना म्हणू, तुमच्याशिवाय मला कोणाचा आधार आहे? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाटकं पुरे. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी सगळ्या गोष्टी माफ करेन पण खोटेपणाला माझ्या घरात थारा नाही. तू खोटं कसं काय बोलली श्रीकला, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला काही एक समजून घ्यायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझं तोंड उघडं नको आता श्रीकला, तुझं तोंड बंद कर. आणि तेव्हा लगेच इंदू बोलते, बघितलं का, बघितलं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कमाल आहे बाबा, बाप रे, घरात नवी सून आली आणि आल्या आल्या घरातली तिजोरीच फोडली, कमाल आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती असे आरोप करू नका. तेव्हा लगेच इंदू बोलते, का, मी तर तुझ्यावरती डिरेक्टली आरोप केला होता, पण तू तर माझ्या माणसांना माझ्यापासून तोडण्याचं काम करत होती श्रीकला, तरी सुद्धा मी शांत होते, पण आता नाही, आता मात्र तू माझ्या मनातून उतरली श्रीकला आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र श्रीकलाचे धाबेच दणाणलेले असतात. श्रीकला चांगलीच हादरलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय मला वाढवायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता हा विषय मला ताणायचा नाहीये. हो, मी केली चोरी, मी मान्य केलं ना, पण आता हा विषय ताणण्यात काय अर्थ आहे? तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला गोपाळजवळ जाते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ गोपाळ तू तरी माझ्या बाजूने उभा राहा ना. तेव्हा गोपाळ म्हणतो, बस कर तुझी नाटकं, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. अगं थोबाड बंद कर. अगं काय केलंस तू मला? तू त्या इंद्रायणी समोर मला खोटं पाडलंस. ती काय म्हणेल की माझी बायको चोरटी आहे. श्रीकला, तू स्वतःच्या कपाळावरती कायमचा थप्पा लावून घेतलास. तेव्हा मात्र श्रीकला खूपच रडवेली झाली असते, मुद्दाम रडकुंडीला आल्याची नाटकं करत असते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला नाटकं करू नकोस, तुझ्यासाठी मी माझ्या इंदूला बडबडलो, इंदूचा माझ्या अपमान केला, तिला नाही नाही ते बोललो, पण खरं सांगायचं तर तुझी लायकीच नाहीये श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज प्लीज असं नका ना करू, समजून घ्या ना मला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तू आमच्या मनातूनच उतरलेस आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुझं थोबाड घे आणि इथून कायमची निघून जा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज बघितलं, ज्या मुलीला तुम्ही या घरात सून म्हणून आणलं ती मुलगी मात्र तुमच्याच डोक्यावर बसून मिऱ्या वाटायला निघाली होती, पण तुम्हाला मात्र ती अजिबात तिने काहीच कळू दिलं नाही. व्यंकू महाराज, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, प्रत्येक वेळेला समोरचा माणूस चांगलाच असेल असं नाही, तर त्याला ओळखायला सुद्धा शिका. व्यंकू महाराज, तुम्ही एखाद्या माणसावरती सहज विश्वास ठेवता, हा माणूस चांगला आहे असं तुम्हाला वाटतं, पण खरं सांगू ना व्यंकू महाराज, तर तुम्ही चुकताय. नको त्या माणसावरती तुम्ही विश्वास ठेवताय. व्यंकू महाराज तुम्ही प्लीज असं नका ना करत जाऊ. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इंदू मला तू खूप मोठा धडा शिकवलास. खरं सांगायचं तर इंदू मला आता कळतच नाहीये की मी काय करावं ते. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला आत्ताच्या आता इथून निघायचं. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे गोपाळ, मी या घरची सून आहे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तू या घरची सून आहेस तर तुला तुझ्या मर्यादा समजल्या नाही? तुला तुझी अक्कल घाण ठेवल्यासारखी का वागलीस तू? तेव्हा लगेच शकुंतलाबाईंना श्रीकला म्हणते, आई आई मला माफ करा, माझं चुकलं, आई प्लीज प्लीज मला माफ करा. इंद्रायणी ताई हवं तर मी तुमचे सुद्धा पाय धरते, पण प्लीज मला या घरातून बाहेर काढू नका. तेव्हा मात्र इंद्रायणी तिच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दिग्रजकर कुटुंब आता श्रीकलाला माफ करणार? गोपाळ श्रीकलाला शेवटची एक संधी देणार का? आणि खरोखर जरी दिली तरी इंदू श्रीकलेवरती विश्वास ठेवणार का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.